Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्याच्या पणन कायद्यातील बदलाविरोधात सव्वीस फेब्रुवारी रोजी सर्व बाजार समित्यांचा एक दिवसीय लक्षणीय संप. राज्य उपसभापती संतोषभाऊ सोमवंशी. महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकारी संघाच्या वतीने राज्यातील बाजार समितीचे सभापती व सचिवांनी एक बैठक दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर शिरनामे सभागृह, कृषी महाविद्यालय, शिवाजीनगर, पुणे येथे महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकारी संघाचे उपसभापती संतोषभाऊ सोमवंशी यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. संबंधित बैठकीत राज्यातील बाजार समितीचे सभापती व सचिव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. माननीय पणन संचालक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी पण कायद्यात दुरुस्त्या संबंधित दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत हरकती व सूचना मागवलेल्या आहेत, त्यास अनुसरून बैठकीत चर्चा करण्यात आली. सन दोन हजार अठराचे महाराष्ट्र विधानसभा विधेयक क्रमांक चौसष्ट अन्वये महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास व विनि विनियमन अधिनियम एकोणवीसशे त्रेसष्ट मध्ये प्रस्तावित केलेल्या सुधारणांच्या अनुषंगाने चर्चा करण्यात आली. त्यामध्ये सीमांकित बाजार आवार, राष्ट्रीय बाजार तळ, बाजार तळ, उपबाजार तळ निर्माण करणे, अडते, हमाल, मापारी इत्यादी घटकांवर होणारा परिणाम, बाजार समित्या बंद पडतील अशी भीती व्यक्त करण्यात आली. त्यामुळे अडते, हमाल, मापडी यांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. सीमांकित बाजार आवार केल्यावर बाहेरील व्यवहारावर नियंत्रण राहणार नाही. मनमानीप्रमाणे भाव ठरवून शेतकऱ्यांची फसवणूक होईल. शासन नियुक्त प्रशासकीय मंडळी नेमणेऐवजी स्थानिक शेतकरी प्रतिनिधींना प्रतिनिधित्व असावे. सीमांकित बाजार आवारामुळे त्यांचे आत बाजार फी मिळेल. राज्यातील काही बाजार समित्या या केवळ नाके, जिनिंग मिलवरतीच बाजार फीवर अवलंबून आहेत, त्या सर्व मोडघाईस येऊन बंद पडतील. तसेच ज्या पायाभूत सुविधा निर्माण केलेल्या आहेत त्या सुविधेचे काय होणार, बाजार समिती कर्ज कसे फेडणार इत्यादींबाबत शासनाने विचार करावा व सध्याचा कायदा करण्यात येऊ नये अशी जोरदार मागणी करण्यात आली. या कायद्याला विरोध करण्यासाठी सोमवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एक दिवसाचा लाक्षणिक संप राज्यातील बाजार समित्यांनी पुकारलेला आहे. या संपात सहभागी व्हावे असे आवाहन महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकारी संघाचे सभापती बाळासाहेब नाहटा, उपसभापती संतोष भाऊ सोमवंशी, संचालक महाराष्ट्रातील बाजार समितीचे सभापती सचिव यांनी केले आहे. अशाच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी महाराष्ट्र रिटेक अशाच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
समिती बंद आहे, लातूर बंद आहे, मोठ्या म्हणजे सर्वच बाजार समित्या ज्यावेळेस बंद म्हणून बातमी येईल तर ह्याच्यावर विचार करणं त्यांना भाग आहे. कसं घ्यायचं का निर्णय आपण सर्वजण? आ नाही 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 सर्वांना मिळून आहे. इथं जर ठरवलं तर ती बाजार समिती छोटी बी राहू बंद राहणं गरजेचं आहे. हा बोला की.
सर, ते बाजार समिती बंद ठेवून समजा आपण पहिले शेतकऱ्यांचं हित जोपासतोय, तर त्यांना अडचण त्या बाजार समिती बंद राहिली तर ती दुसऱ्या दुसऱ्या स्टेजवर घेऊन पहिले आपण रस्त्यावर जो उतरण्याचा विषय आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.